सुंदराबाईच्या वेगवेगळ्या अशा वाईट कृतीने महाराजांचे कधीकधी हालही होत असत. स्वयंपाकाचे काम गणपतराव सेवेकरी यांच्याकडे होते. एके दिवशी महाराज जोशीबुवांच्या मठात होते. तो दिवस दत्तजयंतीचा होता. यात्रेची फार गर्दी होती. महाराजांस मोठ्या पहाटेच स्नान घालून 4 वाजण्याच्या सुमारास भरवीत असत. तितक्या पहाटेच दर्शनास आलेल्या एका श्रीमान गृहस्थाने महाराजांना आपला नैवेद्य ग्रहण करावा अशा इच्छेने पंचपक्वानाचे ताट भरून नैवेद्य तयार करून महाराजांच्या सानिध्य आणला. महाराजांची आचविण्याच्या व हा नैवेद्य येण्याची एकच गाठ पडली. ते पाहून तो गृहस्थ फार हिरमुसला होता. सुंदराबाईपुढे हात जोडून त्याने विनंती केली होती की कसेही करून महाराजांच्या मुखात एक तरी घास पडावा. या कामाबद्दल बाईस त्याने 2 रुपये देण्याचे कबूल केले. आता जेवण झाले, दुपारी घालीन म्हणून बाईने सांगितले व ताट स्वतःजवळ ठेवून घेतले. दत्त जयंतीचा तो दिवस व हजारो लोकांची दर्शनास येण्याची दाटी असल्याने दिवसा महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री 10 वाजेपर्यंत खूपच गर्दी होती. मग सर्व आवराआवर झाल्यावर जेवणाची वेळ आली. सुंदराबाईने बाळाप्पास सांगितले होते की ताट वाढलेले आहे, करता नवीन स्वयंपाक करू नका. याप्रमाणे गणपतरावाने त्या रात्री स्वयंपाक केला नव्हता. बाईने पैशाच्या आशेने त्या गृहस्थाच्या सकाळी आणलेले शिळे अन्न महाराजांस भरवले. महाराजांनी ते मुकाट्याने खाल्लेही. सेवेकऱ्यांवर न रागावता महाराज बाळाप्पास एवढे मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवाब झाले. एवढ्या शब्दाने बाळाप्पास मरणप्राय दुःख होऊन त्याचा कंठ दाटून आला व सद्गदित अंतकरणाने समर्थांचे चरण घट्ट पोटाशी धरून त्यांनी झाल्या चुकीबद्दल माफी मागितली. बाईच्या बोलण्यावर फसून यापुढे महाराजांस शिळे खाण्याचा प्रसंग त्याने कधीच येऊ दिला नाही. कोणी नैवेद्य आणला असता आणणारा गृहस्थ सज्जन व भक्तिमान असला तर मात्र महाराज तो ग्रहण करीत. सुंदराबाई पैशाच्या आशाने कोणाचाही नैवेद्य आला तरी महाराजांस जेवू घाली. महाराज तादात्म्य वृत्तीवर असले म्हणजे बाई जे घाली ते खात असत. पण जर शुद्धीवर आले तर मात्र ते बाईस रागे भरत व तोंडात बोट घालून दुष्टांचे अन्न पोटात गेले असल्याचे ते ओकून बाहेर काढत.
सुंदराबाई फार कडक स्वभावाची होती हे सांगितलेलेच आहे. बाळाप्पासारखा निस्सीम सेवेकरीही तिच्या हाताखाली टिकणे कठीण होते. बाळाप्पाने जेमतेम 6 महिने पोहतो बाईच्या हाताखाली सेवा केली, परंतु पुढे भांडणे सुरू झाली. चोळाप्पाचा पानउतारा तर बाई सारखी करू लागली. महाराजांपुढे ठेवलेले पैसे बाई हमेशा लांबवीत असे. एके दिवशी महाराजांची स्वारी बाबा ओंडकर यांच्या घरी असताना एका भक्ताने महाराजांपुढे 25 रुपये आणून ठेवले. सुंदराबाईने ते रुपये उचलून घेतले. तिसऱ्या प्रहरी चोळाप्पा महाराजांसोबत होता. महाराजांनी सुंदराबाईस चोळाप्पास रुपये देण्याबद्दल आज्ञा केली. बाई कशाची सरळ रीतीने पैसे परत देते? शेवटी महाराजांनी जोडा घेऊन बाईच्या डोक्यावर 3-4 वेळा मारला. तेव्हा बाईने रागावून पैसे फेकून दिले. ते मग चोळाप्पाने उचलून घेतले. याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मिरी वाटील असे महाराजांनी पूर्वी चोळाप्पास सांगितले होते. त्याचा अनुभव त्यास आला. पुढे तर चोळाप्पास अजिबात काढून आपला पट्ट सेवेकरी होण्याचा प्रयत्न बाईने करून त्यात तिने सिद्धीही पावली. सुंदराबाई विनाकारण सेवेकरात छळू लागली, म्हणजे महाराज त्यांचा कैवार घेत असत. बाळाप्पा अहोरात्र सेवा करीत असत. रात्री 12 वाजल्यावर थोडा वेळ त्यास निद्रा घेण्यास मिळे. एके दिवशी रात्री 2 वाजता बाईने महाराजास उठवले. बाळाप्पा झोप लागली असल्याने त्याच्याच्याने उठवेना. सेवेकरी बाईस म्हणाले, ते आत्ताच निजले आहेत, तेव्हा त्यांना उठू नका, त्यास काहीतरी विश्रांती पाहिजे की नाही. हे ऐकून सुंदराबाईस फार राग आला व ती बाळाप्पास नाना प्रकारे बोलू लागली. सर्व सेवेकरी मेले सारखेच आहेत, पेढे बर्फी खातात व सेवा करण्यास नको वगैरे अनेक प्रकारचे बाई बोलू लागली. हे ऐकून महाराजांना राहवले नाही आणि ते रागवले आणि महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझे बापाचे ते नोकर आहेत, त्यांस बोलतेस ते. मग आपणच उठून बाईने पाणी तापून महाराजांस स्नान घातले. श्री स्वामी समर्थ.